नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. चतुर व लबाड लोकांना ओळखायच्या काही ट्रिक्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जितकी माणसं तितक्या प्रवृत्ती असतात. काही माणसं रागीट असतात, काही शांत असतात, काही उतावळी असतात, काही मस्तीखोर असतात, काही साधू वृत्तीचे असतात तर काही शैतानी वृत्तीचे असतात. एकूण माणसं ओळखणं तर मुश्किलच. काही माणसं तर अत्यंत चतुर असतात. अशा लोकांना आपण नेहमी दूर ठेवलं पाहिजे. पण ही माणसं ओळखायची कशी? अशी माणसं ओळखण्याच्या काही ट्रिक्स आहेत, त्या तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे ही चतुर आणि लबाड माणसं ओळखता येतील. पहिली ट्रिक म्हणजे ते दुसऱ्यांच्या भावनेशी खेळतात. चतुर आणि लबाड लोक दुसऱ्यांच्या भावनासोबत खेळत असतात. ते तुमची कमजोरी किंवा संवेदनशीलता ओळखतात आणि त्याचा फायदा घेत तुमची फसवणूक करण्याचं काम करत असतात. दुसरी ट्रिक म्हणजे असे लोक वारंवार खोटं बोलतात. अशी माणसं चुकीची समज किंवा गैरसमज निर्माण करत असतात, जेणेकरून त्यांच्या चुका आणि अपयशाचे दोष इतरांवर ठेवता येतील. तसेच वारंवार खोटं बोलून आपलं म्हणणं खरं करण्याचा आणि समोरच्यांना तोंडघशी पाडण्याचा प्रयत्न करत असतात. तिसरी ट्रिक म्हणजे भुशारकी मारतात. जे लोक खूप चतुर आणि लबाड असतात ते स्वतःच्या गोष्टींनाच खूप महत्त्व देतात. हे लोक दुसऱ्यांच्या गोष्टींना महत्त्व देत नाहीत आणि स्वतःला चांगले दाखवण्यासाठी त्याचेच विचार आणि यश अतिशयोक्तीने सांगतात. हे लोक भुशारकी मारत असतात. हे नेहमीच दुसऱ्यांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. आपण कसे दुसऱ्यापेक्षा ग्रेट आहोत हे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो नेहमी. चौथी ट्रिक्स म्हणजे स्वतःच्या शब्दावर ठाम राहत नाहीत. चतुर आणि लबाड लोक लवकर शब्द देतात, पण ते कधीच दिलेला शब्द पूर्ण करत नाहीत. तसेच ते त्यांच्या चुका इतरावर लादण्याचा प्रयत्न करत असतात. जर तुमच्या आसपास असे काही लोक असतील तर त्या व्यक्तीपासून तुम्ही दूर राहण्याचा प्रयत्न करा. पाचवी ट्रिक्स म्हणजे दुसऱ्यांच्या मजबुरीचा फायदा घेतात. हे लोक इतरांची मजबुरी ओळखून त्याचा फायदा घेतात. ते कधीच त्यांचे प्लॅन सांगत नाहीत, फक्त तुमच्याकडून स्वतःचा स्वार्थ साधून घेतात. सहावी ट्रिक्स म्हणजे असे लोक मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतील, पण जेव्हा तुम्हाला त्यांची गरज भासते तेव्हा ते काही ना काही कारण सांगून तिथून निघून जातात. असे लोक तुमच्या कधीही उपयोगी पडणार नाहीत. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावध राहा आणि तुमच्या आसपासही त्यांना भटकून देऊ नका. तुमच्या आसपास जर असे लोक असतील आणि यातले कोणते गुण त्यांच्यात आहेत हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हे विचार तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.